आणि आत्ताची महत्त्वाची बातमी समोर येते, एअर इंडियाचे सीईओ कॅम्पबेल विल्सन हे सध्या ज्या ठिकाणी विमान कोसळलं त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अहमदाबादमधल्या प्रचंड मोठ्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांना जीव गमवावा लागलेला आहे आणि एअर इंडियाचे सीईओ कॅम्पबेल विल्सन हे सध्या याच ठिकाणी पोहोचलेले आहेत. विमान ज्या ठिकाणी कोसळलं तिथली ही दृश्य आपण पाहतोय. तिथून थेट अधिक माहिती घेणार आहोत. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, खरं आहे, कालचा हा अपघात झालेला आहे. खरं तर ह्या अपघातामुळे संपूर्ण देशभरातच हळहळ ही व्यक्त केली जाते आणि या अपघातानंतर खरं तर अनेक प्रश्न देखील उपस्थित होत आहेत. हा अपघात नक्की कसा झाला आहे, यामध्ये मृतांची आकडेवारी आता वाढताना देखील दिसून येते आणि मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर याच सर्व घटनेचा आता कुठेतरी तपास देखील सुरू झाला आहे आणि कॅम्पबेल विल्सन जे खरं तर एअर इंडियाचे सीईओ आहेत ते देखील आता येऊन इथे पोहोचले आहेत. काही वेळापूर्वीच जो मेघानी नगर परिसर आहे, घटनास्थळ आहेत, तिकडे ते गेलेले आहेत. आता आपण बघितलं तर समोर इथे प्रसारमाध्यमांना इथे काही अंतरावरच इथे थांबवण्यात आलेलं आहेत आणि मध्ये सर्व बचाव कार्य हे सुरू आहेत. एन डी आर एफ असेल, इतर डॉक्टर्स असतील, इतर विविध पथकं जे आहेत ते देखील तिथे पोहोचलेले आहेत. आत्ता जे आपण ही जर दृश्य बघितली तर या आगीची झळ जी आहे ती या संपूर्ण परिसराला जणू बसलेली होती. आपण समोर बघितलं तर इथे हॉस्टेल आहेत. या इमारत आपण जर समोर बघितली तर संपूर्ण इथे आगीची झळ जी आहे ती इमारतीला बसलेली होती. आता आपण बघितलं तर जवळपास डी एन ए सॅम्पल हे घेतले जात आहेत, मृतदेहांची ओळख ही पटवली जाते. तर नातेवाईक देखील अनेक ठिकाणाहून इथे येऊन पोहोचत आहेत. खरं तर त्यांना देखील म्हणजे आपण बघितलं तर महाराष्ट्रातील देखील अनेक यामध्ये प्रवासी जे आहेत त्यांचा सहभाग होता आणि अनेकांचे नातेवाईक देखील इथे येऊन हे पोहोचत आहेत. आता आपण बघितलं तर काही नातेवाईक जे आहेत ते इथे आलेले आहेत आणि संपूर्ण विचारपूस केली जाते. पोलीस असतील, इथे संबंधित सर्व ज्या काही यंत्रणा आहेत त्यांच्याशी संपूर्ण माहिती जी आहे ती घेतली जाते. काही समोर आपण बघितलं तर काही नातेवाईक आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. अंकल, किधर से हो आप? किधर से हो आप?
अरे सब ले लिया, बहुत ले लिया यार.
अरे आप इधर से ही हो?
हाँ, यहाँ से, यहाँ मतलब नरोडा से आए.
नरोडा से आए. कोई रिलेटिव थे प्लेन में?
हाँ, रिलेटिव प्लेन में बाजू की सोसाइटी में था.
हाँ
उसका लड़का और उसकी मम्मी दोनों जाने वाली थी, जाने वाला था.
हाँ
उसका स्मशान मशान सब कर दिया और उसकी बीवी तीन दिन पहले गई दो लड़का लेके, वो वहाँ ही है, वो अभी वापस आएगा.
हाँ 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 हाँ.
और वो लड़का और उसकी मम्मी दोनों डेथ हो गया उसमें.
अरे क्या नाम था उनका?
नाम मालूम नहीं है.
और आपको क्या अभी क्या कुछ जानकारी मिल रही है उनके बारे में?
जानकारी बस गया ना, एक ही ब्रिटेन वाला एक ही जिंदा है तो मर गया, बस बात खत्म.
ये हादसा जो हुआ आपको कब ये सब पता चला? और दो बजे.
दो बजे, दो बजे.
दो बजे मालूम.
आपण बघत आहोत प्रज्ञा की अशा प्रकारे यांच्या शेजारील जे अपार्टमेंटमध्ये राहणारे एक जे कुटुंब होतं ते या प्लेनमध्ये होतं आणि त्यातील एकाचा मृत्यू देखील झाला आहे अशी देखील त्यांना माहिती मिळालेली आहे. अशाच प्रकारे खरं तर हे नरडोणाचे आहेत, मात्र देशभरातूनच खरं म्हणजे जे जे प्रवासी होते त्यांचे नातेवाईक असतील, ओळखीचे जे असतील ते आता इथे अहमदाबादला येऊन हे पोचत आहेत. पोलिसांशी ते संपर्क साधतायत. एअर इंडियाकडून देखील हॉटलाईन क्रमांक हा देण्यात आलेला आहे आणि एकंदरीतच आता या संपूर्ण घटनेबाबत माहिती जी आहे ती घेतली जाते. आता जी काही माहिती मिळते त्यानुसार आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील इथे येणार आहेत. काल अमित शहा इथे आले होते, त्यांनी घटनास्थळाची संपूर्ण पाहणी केली होती. त्यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील घटनास्थळी येणार आहेत आणि ते देखील पाहणी करणार आहेत अशी माहिती मिळते. प्रज्ञा
नक्कीच, मुळात ही संपूर्ण जी दुर्घटना घडलेली आहे त्यात अनेक बाबी समोर येत आहेत. किती लोकांचा मृत्यू झालेला, कशा स्वरूपात ही घटना घडली हेही समजलेलं आहे. मात्र मुळात जो तांत्रिक बिघाड होता त्या संदर्भात काही माहिती देण्यात आलेली आहे का? एअर इंडियाकडनं या संदर्भातली काही तपशील दिले गेलेले आहेत का? प्रांजल.
प्रज्ञा आपण बघितलं तर एअर इंडियाचे जे काही सोशल मीडिया हँडल असतील किंवा त्यावर ही घटना झाल्यानंतर त्यांनी हॉटलाईन नंबर हे दिलेले होते आणि याबाबतची माहिती जी आहे ती तुम्हाला कळवली जाईल असं देखील सांगण्यात हे आलेलं होतं. मात्र त्यानंतर ऑफिशियल जी काही माहिती असेल प्रवाशांबाबत ती देण्यात येत नाही आहेत. जसं सांगितलं जातं त्यानुसार डी एन ए सॅम्पल हे घेतले जातील, मृतांची ओळख पटवली जाईल आणि त्यानंतर संपूर्ण माहिती जी आहे ती समोर येईल. मात्र आत्ताची आपण जर इकडे जर दृश्य बघितली तर बचाव कार्य सुरू आहेत. आता जे सी ओ गेलेले आहेत कॅम्पबेल विल्सन त्यांच्याशी देखील प्रसारमाध्यमांनी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही आहेत. ते देखील घटनास्थळी गेलेले आहेत आणि संपूर्ण तपास जो आहे तो केला जातोय. एकंदरीतच आज म्हणजे ही घटना जर आपण बघितलं जवळपास दोनशे प्रवाशांच्या नातेवाईकांचे रक्ताचे नमुने हे घेण्यात आलेले आहेत. हे नमुने मृतदेहांच्या फॉरेन्सिक अहवालाशी जोडण्याची प्रक्रिया जी आहे ती जवळपास बहात्तर तासात पूर्ण केली जाईल असं देखील सांगितलं जात आहे. सर्व जे काही मृतदेह आहेत त्यांचं शवविच्छेदन हे करण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना सुरक्षित ठेवण्याची तयारी ही सुरू आहे. आपण बघितलं तर या मृतदेहांची देखील संख्या ही मोठी आहे, त्यांचे नातेवाईक देखील येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून देखील सर्व तयारी जी आहे ती तिकडे केली जाते. वैमानिक, सहवैमानिक आणि एका क्रू सदस्याची ओळख ही पटलेली आहे. दहा वैद्यकीय विद्यार्थ्यांची मृतदेहांची देखील ओळख पटल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. आपण बघितलं तर विजय रुपानी जे माजी मुख्यमंत्री होते त्यांच्या कुटुंबाच्या वतीने त्यांच्या बहिणीने देखील डी एन ए सॅम्पलचा नमुना हा दिलेला आहे आणि त्या आधारे त्यांचा डी एन ए देखील निश्चित केला जातोय. आता विमान अपघात झालेला आहे आणि अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जवळपास दोनशे पासष्ट मृतदेह जे आहेत ते तिथे नेण्यात आलेले आहेत, ही देखील माहिती मिळते. खरं तर हा आकडा जो आहे तो अत्यंत मोठा आहे आणि या सगळ्यांच्या ते नातेवाईक येतील, त्यांचे डी एन ए सॅम्पल हे घेतले जातील, त्यानंतर त्यांच्या ताब्यामध्ये मृतदेह हे दिले जाणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.